सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या प्रभाग क्रमांक 13मध्ये सर्व उमेदवारांनी आज चाय पे चर्चा केली. उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचाराचा अवलंब करतायत. कोण खाने पे चर्चा तर कोण चाय पे चर्चा तर चौका चौकातली चर्चा, अशा पद्धतीनं प्रचाराला आता जोर धरू लागलाय. प्रभाग क्रमांक 13मध्ये चारही उमेदवारांनी आज मनमोकळेपणानं सकाळी चाय पे चर्चामध्ये 217 वजनात या मंडळाच्या कार्यकर्त्यांची आणि तिथं असलेल्या भागातल्या नागरिकांशी मनमुराद चर्चा केली. यावेळी भागातील समस्या ज्या अपुऱ्या राहिल्या आहेत त्या पूर्ण केल्या जातील असा विश्वास चारही उमेदवारांनी जनतेला दिलाय. आपला प्रभाग आपली जबाबदारी या अनुषंगानं उमेदवारांना निवडून आल्यानंतर ही सर्व कामं केली जातील आणि आरोग्य सेवा, इथली स्वच्छता मोहीम एक रोल मॉडेल म्हणून प्रभाग क्रमांक 13कडे पाहिलं जाईल, अशा वेगळ्या विषयावर चाय पे चर्चामध्ये चर्चा करण्यात आली. यावेळी भागातले उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.